गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महाविकास आघाडीच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा परिसरात बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ जोरदार निदर्शनं करण्यात आली. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला गेला. महाविकास आघाडीतले काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, माकप यांच्यासह समविचारी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते दुपारच्या सुमाराला महात्मा गांधी पुतळा इथं जमले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जोरदार निदर्शनं केली. या प्रकरणातल्या सर्वच आरोपींना फाशी देण्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचाही निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी सरपंच देशमुख यांचा फोटो असलेल्या फलकासह विविध मागण्यांचे फलक हाती घेतले होते. आंदोलनात मदन कारंडे, शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, सदा मालाबादे, जयकुमार कोले, प्रमोद खोडे, युवराज शिंगाडे, वेदिका कळंद्रे, भाऊसो कसबे, रविराज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज शहर महाविकास आघाडी आणि समविचारी संघटनांच्या वतीनं इचलकरंजी शहरात आम्ही गांधी पुतळ्याजवळ बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली आणि ही हत्या केल्याच्या नंतर जवळपास 2 महिन्यानं त्याच्या संदर्भातले फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आणि हे फोटो आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या भावना संतप्तपणानं उसळत आहेत. हे सगळं बघितल्यानंतर या ठिकाणी ह्या राज्य सरकारनं तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे, अशा पद्धतीची आमची सगळ्यांची भूमिका आहे. ज्या पद्धतीनं त्यांना मारण्यात आलं आणि खंडणीसाठी मारण्यात आलं, याच्यामध्ये धनंजय मुंडे जे युती शासनामध्ये मंत्री म्हणून काम करत होते, त्यांचा प्रत्यक्ष सहभाग याच्यामध्ये दिसून येतो आणि तरीसुद्धा निर्लज्जपणानं काल राजीनामा देताना त्यांनी मी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देतोय असं म्हटलं नाही, तर वैद्यकीय कारणासाठी मी राजीनामा देतोय. या गोष्टीचा आम्ही जाहीरपणानं या ठिकाणी निषेध करतो. मुर्दाडपणा किती असावा याचं ज्वलंत उदाहरण जर कुठलं असेल तर हे युती शासन, युती शासनातले मंत्री, त्यांना पाठीशी घालणारा फडणवीस आणि अजित पवार या सगळ्यांनी तातडीनं राजीनामा द्यावा. धनंजय मुंडेला वाल्मिकी कराड बरोबर सह आरोपी करावं आणि मी वाल्मिकी कराडला तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून त्याचा राजीनामा घेऊन त्याला फासावर चढवावं, अशा पद्धतीचं मागणं आम्ही महाविकास आघाडी आणि समविचारी संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या जी झाली, त्या हत्येला जबाबदार असणारे वाल्मिक कराड, धनंजय मुंडे या सगळ्यांना फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये फाशी झाली पाहिजे अशी महाविकास आघाडीची मागणी आहे. यांना पाठीशी घालणारे अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी तातडीनं नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे. हे जे चाललेलं आहे हे जनता विरोधी चाललेलं आहे आणि म्हणून याचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आम्ही निदर्शन केले आहे.